एक लहुजी शक्ती सेना एक घटक पक्ष म्हणून आपण भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहोत. परंतु भाऊ आपल्याला प्रत्येक मातंग समाजाच्या वस्तीत जाऊन हे सांगावं लागेल की आपण बार्टीच्या जसं बौद्ध समाजाचं जे बार्टी असतं, बार्टीच्या धर्तीवर या फडणवीस सरकारनं एक आर्टी स्थापन केली, ज्यामधून मातंग समाजाचे विद्यार्थी M P S C U P S C होतात आणि उच्च पदाला जातात. त्यानंतर या सरकारनं काय केलं हे आपल्याला मातंग वस्तीत जाऊन सांगावं लागेल लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्याला की पुणे संगमवाडी इथे क्रांतीवीर जे लहू लहुजी साळवे यांचं एक आंतरराष्ट्रीय स्मारक बनवलं आहे. त्या स्मारकासाठी एकशे एक कोटी रुपये उपलब्ध करून देऊन पाच एकर वीस गुंठे जमीन संपादित केलेली आहे. एकूण चारशे कोटी रुपयापैकी एकशे पंधरा कोटी रुपयाच्या स्मारकाच्या कामाचं भूमिपूजन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आले आहे. त्यानंतर मुंबई इथं आपली जी अस्मिता आहे मातंग समाजाची अण्णाभाऊ साठे, तर मुंबई इथे चिराग नगर घाटकोपर येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक निर्माण करण्यासाठी दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीसला चोवीसच्या शासन निर्णयानुसार तीनशे पाच कोटी रुपये या स्मारकासाठी फडणवीस सरकारनं आपल्याला दिलेले आहे. त्यानंतर वाटेगाव जे अण्णाभाऊ साठेचं गाव आहे या ठिकाणी सुद्धा स्मारकासाठी पंचवीस कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या मातंग समाजाच्या क्रांतीवीर लहुजी साळवे आयोगाच्या काही शिफारशी होत्या, जवळपास अठ्ठ्याऐंशी शिफारशी, त्यापैकी यामध्ये एकूण एकोणावीस शिफारशी या फडणवीस सरकारच्या काळात त्या पूर्ण केलेल्या आहे आणि त्याला सुद्धा पाचशे कोटी रुपये आपण या सरकारच्या माध्यमातून देऊ शकलो. त्याचबरोबर मातंग समाजाचं जे दलित समाजासाठी जी योजना असती भाऊ, रमाई योजना, या समाजाचा हट्ट होता की बुवा आमचा स्वतंत्र योजना आम्हाला पाहिजे, म्हणून या सरकारच्या कार्यकाळात आता अण्णाभाऊ साठेच्या नावानं जशी रमाई योजना होती दलिताचं घरकुल मिळायचं गजू, तसे आता अण्णाभाऊ साठेच्या नावानं ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. असे अनेक कामं आपण ह्या ज्या चार पाच ह्या लोक ज्या मागण्या आहे किंवा शासनानं जे आपल्याला करून दिलं आहे, तर ह्या प्रत्येक मातंग समाजाच्या वस्तीत हा मेसेज गेला पाहिजे, आपण तिथपर्यंत जाऊन त्यांना सांगता आलं पाहिजे. म्हणून जालना जिल्ह्या जिल्ह्यात फार मोठा समाज आहे, या ठिकाणी आठवले साहेब आहे यांनाही सांगू इच्छितो की आपण घनसावंगी तालुका असेल किंवा पैठणमध्ये तुमची बऱ्यापैकी चांगली ताकद आहे, प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण या वस्तीत या समाजाला विस्तृतपणे हे सांगण्याची गरज आहे. आणि मी या ठिकाणी सर्व लहुजी शक्ती सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण भाऊच्या आणि दादाच्या पाठीमागं पूर्ण ताकदीनं या मातंग समाजानं उभं राहावं, हीच या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतो. आणि
चला, धन्यवाद, आभारी सगळ्यांचे. जाऊ संपर्कात आपण. राजू भाऊ आहे. राजू ए संतराम ते आपले बॅनर वगैरे
हा घे ना घे.
राजू भाऊ एकदा ते.